पूर्णा मंडळात जोरदार पाऊस होऊनही प्रशासन स्तरावर याची दखल घेतली जात नाही. त्यामुळे पूर्णा व वझूर मंडळात तात्काळ अतिवृष्टी घोषित करून शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करावी, अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने एका निवेदनाद्वारे तहसीलदार पूर्णा व तालुका कृषी अधिकारी पूर्णा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्याचं करायचं काय? निष्क्रिय अधिकाऱ्याचं करायचं काय?
तालुक्यामध्ये सतत 3 दिवस झालं पाऊस पडत आहे. 3 दिवस झालं पाऊस पडल्याच्या नंतर प्रशासनाचा एकही कर्मचारी घटनास्थळी आलेला नाही. या जिल्ह्याचे जे प्रतिनिधी आहेत ते कोण्या ठिकाणी आलेले कोणाला दिसलेलं नाही. प्रहारच्या वतीनं आज तहसीलदार साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे. इथे वजूरचे काही मंडळी आहेत, पूर्णा तालुक्यातून असे बरेच शेतकरी आलेले आहेत, ते कोणाचं वावर खरडून गेले, कोणाचे जनावरं दगावलेत, कोणाचे जनावरं वाहून गेलेत, पण याची प्रशासनाच्या ठिकाणी एक आहे कसल्याच प्रकारची नोंद नाही. आणि दुसरा राहिला प्रश्न जो पीक विम्याचा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, हा नंबर तर सतत तुम्ही रात्री 12 वाजता लावा, हा नंबर लागत नाही. मग या शेतकऱ्यांना तक्रार द्यायची कोणापाशी? आणि ते पीक विमा सांगतं की 72 तासाच्या अगोदर तक्रार करा. 72 तासापर्यंत तक्रार शेतकऱ्याची होण्याचं तर शेतकऱ्यांना करायचं काय? मग आता एक तहसीलदार साहेबाला आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये एक आम्ही असा उल्लेख केलेला आहे, ऑफलाईन अर्ज घ्या, ऑनलाईन बंद करा. आता प्रत्येक शेतकऱ्यानं तहसीलदारच्या मार्फत, कृषी विभागामार्फत एक तिथं कर्मचारी त्याने उपस्थित केलेला आहे, त्याच्यापाशी तुम्ही ऑफलाईन अर्ज करा व आपली तक्रार नोंदवा. एक सांगू का, या पूर्णा तालुक्याला, परभणी जिल्ह्याला वाली कोण नाही. या तालुक्याला फक्त आवकवाले माणसं आवडतात. उदाहरणार्थ कृषी मंत्री आवक, आपला हे पालकमंत्री आवक, म्हणजे आवकची सवय पडून गेली. त्याच्याकरता या परभणी जिल्ह्यावर, पूर्णा तालुक्यावर कोणीही कसल्याही प्रकारचं नियोजन नाही. इथं सगळ्या कर्मचाऱ्याचा, सगळ्या लोकांचा मनमानी कारभार चालू आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त भरडला जातो तो आपला गरीब शेतकरी. शेतकऱ्याला कोणी वालीच नाही. पण आता या संदर्भामध्ये प्रहारच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे. या 15 दिवसापर्यंत यानं कोणतं जर नाही नियोजन लावलं तर या पंचायत या तहसीलवर गाडी मोर्चा घेऊन भव्य दिव्य पूर्णा तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं गाडी मोर्चा काढला जाईल. बैल.
मला तर वाटतंय असं की मला तर असं वाटतंय की पूर्णा तालुक्यानं का पाप केले काय की दरवेळेस आम्हाला मोर्चा आंदोलन केल्याशिवाय दुष्काळ, पीक विमा काहीच भेटत नाही. आता सगळं पूर्णा नदी आमच्या महाराष्ट्रामध्ये नाव गाजलेलं आहे, पण इकडं अतिवृष्टीमध्ये आमचं नाव नाही.
हे पूर्णावाल्यानं का पाप केलंय? आम्हाला नेते चांगले नाहीत, अधिकारी चांगले नाहीत, आमच्या कुणी शेतात आले नाही. स्वतः आमच्या शेतामधून दांडच्या दांड पाणी वाहून गेलेले आहे. तर आम्हाला एवढंच वाटतंय बाबा, आमच्या पीक विमा आणि अतिवृष्टी द्यावा सरकारला आम्ही एवढी विनंती करतो. शेतकरी एकजुटीचा.
विजय असो.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.